तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्ही थंबनेल बघितलंच असेल की मित्रांनो, तुम्हाला तर माहिती आहेच, आपला दशम हिंदकेसरी बकासूर आता नाही राहिला, 11वा हिंदकेसरी झाला आहे. त्यामुळे मित्रांनो, अक्रम हिंदकेसरी बकासूर हे नाव मित्रांनो आपल्या बकासूरला लागलेलं आहे कालच्या मैदानापासून. आणि सर्वांची मित्रांनो इच्छा होती की ह्या मैदानामध्ये आपला बकासूर राहायला पाहिजे. आणि मित्रांनो, सर्वांचा लाडका बकासूर कालच्या मैदानामध्ये आपल्या एक नंबरचा मानकरी ठरला. आणि गेल्या वर्षी मित्रांनो ह्याच मैदानामध्ये आपल्या बकासूरने मित्रांनो एक नंबर केला नव्हता, गुलालाचा मानकरी ठरलेला. आणि तीच मित्रांनो त्यांनी इच्छा सर्व प्रेक्षकांची आज पूर्ण केलेली आहे, ती म्हणजे कालच्या मैदानामध्ये. आणि सर्व प्रेक्षकांना मित्रांनो खूप आनंद झाला, कारण की मित्रांनो अक्रम हिंदकेसरी बकासूर आज कालपासूनच नावही लागलेलं आहे आपल्या बकासूरला. आणि खूप जण मित्रांनो काल डोळ्यातनं अश्रू आले खूप जणांच्या, कारण की एक नंबर केला ती म्हणजे आपल्या बकासूरने आणि चिक्याने, तो मात्र माहिती आहे दोन टॉपचेच जोडे होती. आणि मित्रांनो, आता सर्वांना आतुरता लागलेली आहे 16 तारखेची. नक्की 16 तारखेला कुणाबरोबर पळेल? तर मित्रांनो, तुम्ही थंबनेल बघितलं असेल की आपल्या घरनिकीचा राजा, तो मात्र माहिती आहेच, घरनिकीच्या राजाने पण कालच्या मैदानामध्ये माळशिरस मैदानामध्ये 3 नंबर केला. ते म्हणजे तुम्हाला माहीत असेल उर्मिलाताई यांची नवीन खरेदी मित्रांनो राजा आदत आहे मित्रांनो. अनेक तरी जाईन त्या मैदानामध्ये धुमाकूळ घालतोय ते राजा. आणि घरनिकीच्या राजाने मित्रांनो कालच्या मैदानामध्ये 3 नंबर केला आणि 3 नंबर करून सर्व प्रेक्षकांना पण नाराज नाही केलं, कारण की तुम्हाला तर माहिती आहे टॉपचं स्पीड ह्या दोन्ही पण नंदींना लागलेलं आणि 3 नंबर मित्रांनो ह्या जोडीने केला. आणि आता सर्वांना आतुर लागलेली की राजा घरनिकीचा राजा नक्की आता बकासूर बरं 16 तारखेला पळेल का, तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि मित्रांनो, तुम्हाला तर माहिती आहे संघर्ष आपल्या बकासूरचा खूप दिवस चालू होता जिंकण्यासाठी आणि ती मित्रांनो संघर्ष आपला विठ्ठल केसरी मैदानामध्ये संपला आणि पुन्हा एकदा नव्याने आपला बकासूर सुरुवात झाली. आणि काय काय जण मित्रांनो ट्रोल करत होते आपल्या बकासूरला की बकासूर आता संपला, आता काय होऊ शकत नाही. पण मित्रांनो, बकासूर देव आहे आणि देवच राहणार, तो मात्र माहिती आहे. बकासूर केव्हा संपणार पण नाही. आणि सर्वांना प्रेक्षकांना बकासूरने दाखवून दिलं की मी आणि संपलो नाही आणि इथून पुढे संपणार पण नाही. आणि कालच्याच मैदानामध्ये आपल्या बकासूरने टॉपचं स्पीड घेऊन एक नंबरचा गुलाल पटकावलेला आणि ती मित्रांनो सर्व प्रेक्षकांच्या डोळ्यात अश्रू झाले, कारण की मित्रांनो एक नंबर करायचे जोक नाही, तो मात्र माहिती आहेच. आणि आता सर्वांना आतुरता लागलेली की आपल्या घरनिकीच्या राजाबरोबर केव्हा पाहणार आहे. मित्रांनो, जुलै किंवा ऑगस्ट महिन्यात मित्रांनो आपल्याला राजा घरनिकीच्या राजाबरोबर मित्रांनो चटणी भाकरीवरचा राजा तो मात्र माहिती आहे टॉपच्या मैदानामध्ये पण टॉपचं स्पीड घेऊन गुलालामध्ये राहत असतो. तर मित्रांनो, आपल्या मामांनी पण एका बाईटमध्ये सांगितलेलं, ती म्हणजे सँडी यादव यांच्या मित्रांनो बाईट झालेली, त्या बाईटमध्ये सांगितलं आहे की घरनिकीचा राजा म्हणजे गरिबांचा राजा आणि गरिबांचा बकासूर पण आता एकत्र पळताना दिसणार आहेत.
पण मित्रांनो ती ही जोडी आपल्याला प्रेक्षकांची आवडती जोडी मित्रांनो आपल्याला लवकर दिसणार आहे, कारण की दोन्ही पण टॉपचे नंदी एकदाच मित्रांनो एका मैदानामध्ये आपल्याला दिसणार आहे, ते पण टॉपच्याच मैदानामध्ये. कारण की खूप जण म्हणत होती ही जोडी मित्रांनो पळायला पाहिजे आणि 100%च ही जोडी मित्रांनो जुलैमध्ये नंतर ऑगस्टमध्ये ही जोडी 100%च पळणार. आणि माळशिरस मैदानामध्ये मित्रांनो ही जोडी पळणार आहे का, तर मित्रांनो आपल्याला एवढं माहीत नाही आहे पळणार आहे का, पण आपल्या मित्रांनो अंदाज सांगतोय मी की 60% तर मित्रांनो ही जोडी पळायची चान्सेस खूप आहे. कारण की मामांच्या मित्रांनो बोलण्यातनं असं दिसतंय की आपल्याला घरनिकीचा राजा पळेल. पण एकीकडे मित्रांनो चर्चा चालू आहे बकासुरबर येणाऱ्या 16 तारखेला पळण्याची, ती म्हणजे मित्रांनो घोटकरांचा छोटा सर्जा. तर मित्रांनो अनेकीकडे चालू आहे की आत्ताच कालच्या मैदानामध्ये चिकेने एक नंबर केला, ती मित्रांनो पळणार आहे का? तर मित्रांनो माझ्या अंदाजाने मित्रांनो खूप चर्चा चालू आहे सोशल मीडियामध्ये, तर का सर्जा गोटचा सर्जा आणि तुम्हाला तर माहिती आहे गोटचा सर्जा आता सध्या प्रेक्षकांनी त्याचं नाव पाडलं आहे ती म्हणजे रॉकेट. तर मित्रांनो 99% ही जोडी पळायची चान्सेस खूप आहे. तेव्हा मित्रांनो चिक्या आत्ताच पळाला आहे, त्याच्यामुळे मित्रांनो आपल्या बकासूरबरोबर पळायची शक्यता खूप कमी आहे. तर मित्रांनो आपल्याला तर अंदाज आहे की आपल्या बकासूरबरोबर येणाऱ्या 16 तारखेला घोटचा सर्जाच पळेल. तर मित्रांनो ही टॉपची जोडी मित्रांनो पळाली तर 100%च गुलालामध्ये आणि एक नंबरची मानकरी ठरणार, कारण की ज्या त्या मैदानामध्ये ही जोडी पळाली त्या मैदानामध्ये गुलाल ही पटकावलाच आहे. आणि काल मित्रांनो मैदानामध्ये तुम्हाला तर माहितीच घोटचा सर्जाचा मित्रांनो थोडासा अपघात झाला होता आणि घोटचा सर्जा आणि भुंगाचा, तर मित्रांनो गाडी पिकअपला जाऊन धडकली आपल्या गोटच्या सर्जाची आणि भुंगाची, आणि थोडंसं मित्रांनो गोटच्या सर्जाला आणि भुंगाला लागलेलं. त्या मित्रांनो प्रेक्षकांची मित्रांनो इच्छा म्हणजे सर्व गाडा मालकांची, म्हणजे आपल्या गाडा मालक आहेत ना त्यांची गोटच्या सर्जाची आणि भुंगाची गाडा मालक आहेत, तर त्या गोटचा सर्जा आणि भुंगा पळवायचं का नाही पळवायचं, तर प्रेक्षक मित्रांनो प्रेक्षकांची मित्रांनो उत्सुकता होती की ही जोडी पळायच पाहिजे. आणि मित्रांनो त्यांनी दवाखान्यात पण दाखवून आणलं, पण एवढं काही नाही झालं म्हणले, तर थोडासा मुक्का मार लागलेला असेल. तर त्यामुळे मित्रांनो सर्व त्यांची चर्चा चाललेली की आता पळवायचा का नाही पळवायचा. तर मित्रांनो ती कालच्या मैदानामध्ये पळावली आणि गुलालासाठी पात्र राहिली. आणि मित्रांनो खूप खूप या दोन्ही पण नंदींचं अभिनंदन, कारण की टॉपचं स्पीड घेऊन पण पळाली. तर मित्रांनो बकासूर आता हिंदकेसरी तर मात्र माहितीच झाला आहे, ते पण अक्रम हिंदकेसरी बकासूर तसे मित्रांनो झालेलं आहे. आणि मित्रांनो आता सर्वांना आतुरता लागलेली की या माळशिरस मैदानामध्ये 11 तारखेला एक नंबर करायचं पाहिजे बकासूरने, आणि ते मित्रांनो सर्व प्रेक्षकांचं मन त्या मैदानामध्ये जिंकलं आणि आक्रम हिंदकेसरी बकासूर झालेला आहे. तसंच मित्रांनो हिंदकेसरी मैदानामध्ये मित्रांनो 11 वेळा आपला बकासूरने एक नंबर पटकावलेला आहे. त्यामुळे मित्रांनो सर्व तुम्हाला माहितीच मोरे सरकारने पण मित्रांनो जाहीर केलेला आहे. ती म्हणजे आक्रम हिंदकेसरी बकासुर ही आजपासूनच आपण त्याला म्हणायचं आणि सर्व प्रेक्षकांची मनं त्या मैदानामध्ये जिंकली आणि काय काहींच्या पब्लिकच्या पण मित्रांनो डोळ्यात अश्रू आलते त्या मैदानामध्ये, कारण की खूप संघर्ष आपल्या बकासूरचा पण चालू होता आणि ते बकासूरचा संघर्ष कुठेतरी कालच्या मैदानामध्ये पण मित्रांनो डोळ्याचं पाडणं फेडून मित्रांनो आपल्या बकासूरने तिथे एक नंबर केला. बकासूरने चिक्याने टॉपचं स्पीड त्या दोन्ही पण नंदींना लागलेलं. ह्या नंदींना पण मित्रांनो पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा आणि असंच आपला बकासूर, चिक्या आणि सर्व टॉपची नंदी पळू द्या हीच आपली देवाकडे प्रार्थना. कारण की मित्रांनो मला माहिती आहे काय काय नंदींचा मित्रांनो संघर्ष चालू असतो जिंकण्यासाठी आणि ती कुठेतरी मित्रांनो कमी पडतात पायऱ्यामुळे. आणि काय काय तुम्हाला माहिती आहे आपल्या वेगळ्या शेवट सर्जाचा पण मित्रांनो पराभव चाललेला जिंकण्यासाठी ते मित्रांनो आपल्या बकासूरने आणि सर्जांनी केलेला आहे. आणि पुन्हा एकदा चांगल्या स्पीडमध्ये आपला दोन्ही पण नंदी चांगलं स्पीड घेऊन गुलालासाठी पात्र ठरलेले होते ते म्हणजे विठ्ठल केसरी मैदानामध्ये. आणि ते टॉपचेच पैरे आपल्याला येणाऱ्या 16 तारखेला दिसणार आहेत. तर मित्रांनो कारुंडेकरांचा चिक्या आणि बकासूर ही जोडी मित्रांनो शक्यता नाही पाळायची. तर मित्रांनो 99% ही चर्चा चालू आहे आत्ता की घोटचा छोटा सर्जा आणि बकासूर पळणार आहेत. तर तुम्हाला मित्रांनो काय वाटतंय, घोटचा सर्जा पळेल का घरनिकीचा राजा पळेल का चिक्या पळेल, ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. कारण की मित्रांनो आपल्याला तर अपडेट आली तर बकासूर ह्या नंदीबरोबर पळणार आहे कन्फर्म, तर तुमच्यापर्यंत 100% आपण पोचवायचा प्रयत्न करणार म्हणजे करणारच. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ एवढाच होता की आपला बकासूर आता 16 तारखेला नक्की कोणाबरोबर पळेल. तर मित्रांनो अनेक आपल्याला पक्की अपडेट नाही आहे, त्यामुळे मित्रांनो तर आपल्या मामांनी पण सांगितलेलं तुम्हाला माहिती आहे एका मुलाखतमध्ये की घरनिकीचा राजा गरिबांचा राजा आपल्या बकासूर बरं पण नक्कीच लवकर पळणार आहे. ती लवकर पळणार आहे म्हणजे मित्रांनो माझ्या अंदाजाने ते तर 16 तारखेला पळायचे चान्सेस पण मित्रांनो खूप आहेत. पण आता चर्चा चालू आहे की घोटचा सर्जाच पळणार आहे. तर मित्रांनो आपला सर्वांचा लाडका राजा पण मित्रांनो लवकरच आपल्या बकासूर बरं देव बरं पळणार आहे आणि ती मित्रांनो इच्छा लवकरच पूर्ण होणार मामांची. आणि तिथं पण मित्रांनो गुलाल पटकून ही जोडी मित्रांनो देणार, कारण की त्या त्या मैदानामध्ये पळाला आपला राजा त्या मैदानामध्ये 100% गुलालामध्ये राहिला आहे. तर आता सध्या मित्रांनो 3 पायावरच पळतोय आपला राजा. तरी मित्रांनो टॉपचं स्पीड आहे तो मात्र माहिती आहेच. कालच्या मैदानात पण मित्रांनो मैदानामध्ये 3 नंबरचा मानकरी ठरलेला मित्रांनो राजा आणि राजाच, तसं मित्रांनो कंदूरचा राजा आणि उर्मिलाताई यांचा राजा आणि घरनिकीचा राजा मित्रांनो हे दोन्ही पण टॉपचे नंदी कालच्या मैदानामध्ये 3 नंबरचे मानकरी ठरले आणि टॉपचं स्पीड लागलेलं. आणि त्या मैदानामध्ये मित्रांनो तुम्हाला तर माहिती आहेच आपल्या घरनिकीच्या राजाला पाठीमागच्या पायाला मित्रांनो लागलेलं आहे. ती जखम आणि 100% म्हणजे बरी झालेली नाही, तर मित्रांनो 70% बरी झाली, पण तरी मित्रांनो आपला घरनिकीचा राजा कालच्या मैदानामध्ये चांगलाच पळाला. तर ते मित्रांनो लवकरच आपला राजाच्या पण मित्रांनो दुखापत झालेली आहे ती बरी व्हावा हीच मित्रांनो आशीर्वाद आहे आपल्या राजाला. आणि पुन्हा एकदा आपल्याला राजा आणि बकासूर ही जोडी लवकरच आपल्याला पळताना दिसणार आहे. ती केव्हा दिसेल ते मला कमेंट करून नक्कीच सांगा, कारण की सर्व प्रेक्षकांची मित्रांनो आतुरता लागलेली आहे की आपल्याला राजा आणि बकासूर ही जोडी मित्रांनो बघाय लवकरच भेटणार आहे. त्या मित्रांनो लवकरच आपल्याला ही भेटेल आपल्या बकासूर आणि घरनिकीचा राजा. तर मित्रांनो आजची व्हिडिओ एवढीच होती. तर कशी वाटली व्हिडिओ ते कमेंट करून मित्रांनो नक्कीच सांगा, कारण की आपल्या व्हिडिओ खूप म्हणजे चांगले असतात आणि सर्व प्रेक्षकांना आवडतात. आणि तुम्हाला कशी वाटली व्हिडिओ आजची ती मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि चला मित्रांनो टाईम न घेता आपण इथंच बंद करू. आणि जय महाराष्ट्र, जय शिवराय.